गेल्या अनेक दिवसांपासून इगतपुरी तालुक्यातील टाकेद परिसरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था असल्याने या खड्डेमय रस्त्याचा टाकेद व परिसरातील तरुण मंडळी तसेच ग्रामस्थांनी एकत्र येत रस्त्यातील खड्ड्यांमध्ये भात लागवड करत संबंधित प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त केला. संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाने येत्या 8-10 दिवसांमध्ये टाकेद ते टाकेद तीर्थ, टाकेद ते टाकेद फाटा, टाकेद ते धामणगाव पर्यंत रस्त्याचे किमान खड्डे जरी भरले नाही तरी टाकेद परिसराच्या वतीने तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा टाकेद परिसरातील संतप्त ग्रामस्थ, वाहनधारक, प्रवाशांनी दिला आहे. केवळ रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे या परिसरात बस सुविधा बंद आहेत. बस बंद असल्यामुळे शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, महिला, माता भगिनींची मोठी गैरसोय होत आहे. केवळ रस्त्याच्या दुरवस्थेमुळे या भागात टाकेद तीर्थक्षेत्रासह अन्य पर्यटन स्थळी जाण्यासाठी पर्यटक कांडोळा करत आहे. याचा थेट परिणाम या आदिवासी भागातील रोजगारांवर होत असून रस्त्याच्या प्रश्नांमुळे पर्यटन स्थळांच्या ठिकाणी येणारे पर्यटक अल्प प्रमाणात येत असल्याने येथील आर्थिक परिस्थिती खालावली आहे. तरी संबंधित प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन किमान रस्त्यामधील खड्डे लवकरात लवकर बुजवावे, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा टाकेद व टाकेद परिसरातील सर्व सरपंच तसेच ग्रामस्थांनी आदींनी दिला आहे. रस्त्यातील खड्ड्यांमुळे वाहनधारकांना, दुचाकी स्वारांना मोठी तारेवरची कसरत करत जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. रस्त्यातील मोठमोठ्या खड्ड्यांमुळे पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांना वाहन चालवताना खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने अनेकदा छोटे मोठे अपघात या रस्त्यावर होत आहे. या खड्ड्याच्या समस्यांमुळे या भागातील शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, रुग्ण, शेतकरी बांधव, नोकरदार, व्यापारी, व्यावसायिक, कर्मचारी, पर्यटक, भाविक भक्तगण यांना जीवघेणा संघर्षमय प्रवास करावा लागतो आहे. खड्ड्यामुळे वाहन चालविता येत नाही तर अनेक ठिकाणी वाहनांची मोठी ट्रॅफिक होते, तर अनेक ठिकाणी वाहनांचे नुकसान होऊन छोटे मोठे अपघात होत आहे. दरम्यान या रस्त्याच्या त्रासाला कंटाळून टाकेद व परिसरातील ग्रामस्थांनी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये भात लागवड करत अनोख्या पद्धतीने संबंधित प्रशासनाला खड्डे दुरुस्ती करा असे साकडे घातले आहे. यावेळी परिसरातील बहुसंख्य तरुण मंडळी, प्रवासी वाहनधारक, ग्रामस्थ, नागरिक यावेळी उपस्थित होते. SNnews साठी शाहबाज शेख.
नमस्कार, तुम्ही कुठून आले?
आम्ही ना मुसळगाववरून आलेलो आहे.
तुम्ही हे टाकेद ते धामणगाव रस्त्यावर जो प्रवास केला त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अतिशय खराब रस्ता झालेला आहे. माझी गाडीचं कमीत कमी आता आहे ना चंबरला 2-3 ठिकाणी टेकलेली आणि अतिशय खराब रस्ता झालेला आहे. आणि कोणत्या खड्ड्यातून गाडी चाक घ्यायचं का कुठून खाली उतरायचं हे होऊन जाणार, एवढा भयानक. मी पहिल्यांदा तिकडे आलो, एवढी दुर्दैवी अवस्था झालेली आहे रस्त्याची प्रमाणाच्या बाहेर, का अवघड आहे. कसे टाकेद गटाचे आपली टाकेद गावाचे लोक प्रवास करत असतील, ही मोठी गोष्ट आहे.
ग्रामस्थ.
अवघड आहे, भरपूर अवघड आहे.
धन्यवाद.
टाकेद ते धामणगाव आणि बाकीचे परिसरातील जे रस्त्यांची दुरवस्था झाली आहे, प्रशासन त्याकडे लक्ष द्यावं. त्यामुळे काय होतं, व्यापारी वर्गाला, येणाऱ्या गाड्यांना, भाविकांना फार त्रास होतोय. गुडघे गुडघ्याभर खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांमुळं अनेक वाहनांचे नुकसान झालेले आहे आणि शालेय विद्यार्थी, पेशंट त्यांना फार त्रास होत आहे. तर शासनाने त्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर खड्डे बुजवावे ही विनंती.
अनेक दिवसापासून टाकेद परिसरातील खड्ड्यांची अतिशय दुरवस्था झाली आहे. अनेक वेळा प्रशासनाला सांगून देखील प्रशासन जाणीवपूर्वक या परिसराकडे डोळेझाक करत आहे. मी या टाकेद परिसराच्या वतीनं एक प्रशासनाला जाहीर आवाहन करतो, येत्या 8 दिवसात खड्डे जर नाही बुजवले तर परिसराच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
आज या ठिकाणी टाकेद आणि टाकेद परिसरातील सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण वर्ग आणि सर्व सरपंच या रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी एकत्र आलेले आहेत आणि या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळं या ठिकाणी सर्व स्तरातील व्यापारी वर्ग असो, शेतकरी असो, मजूर असो, शाळकरी मुलं असो, या सर्वांना अतिशय याचा त्रास होत आहे. याच्याकडे प्रखरतेनं आणि लवकरात लवकर या रस्त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. या ठिकाणी येणारी बस सेवा पूर्णपणे बंद झालेली आहे.
रिवर्स गेली,
नाशिककडून येणारी बस फक्त धामणगावपर्यंत येते.
मागे गेली. अच्छा.
त्यामुळं इथं येणारे शाळकरी मुलं यांना वेळेत पोहोचता येत नाही या ठिकाणी. त्यामुळं या आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं या प्रशासनाला, शासनाला मी आज सूचित करतो की येत्या 8 ते 4 दिवसामध्ये या रस्त्याची डागडुजी जर केली नाही तर यापेक्षा तीव्र असं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल, याची आपण दक्षता घ्यावी.
महाराष्ट्रातील अतिशय सुप्रसिद्ध असं धार्मिक ठिकाण म्हणून ओळखलं जाणारं सर्वतीर्थ टाकेद, या सर्वतीर्थ टाकेदमध्ये पावसाळ्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकांची गर्दी या ठिकाणी होत असते.
दिले इकडं.
त्याचबरोबर टाकेदसच या ठिकाणी कळसुबाई भंडाऱ्याकडे जाणारा हा पर्यायी रस्ता असल्या कारणाने या ठिकाणी भरमसाठ अशी ये जा करणारे अनेक चाकरमानी या ठिकाणून जात असतात. शालेय विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, पर्यटक असतील, स्थानिक नागरिक असतील, हा एकमेव रस्ता जो भगूरकडे जोडला जातो, पुढे अकोल्याला जाणारा रस्ता आहे आणि म्हणून या रस्त्याची आपण जर बघितली तर अतिशय चाळण या ठिकाणी झालेली आहे. आमचं म्हणणं हेच आहे की अशा या रस्त्यावर शासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन लवकरात हा रस्ता अन्यथा आम्ही नाशिक या ठिकाणी धरणं आंदोलन या संबंध परिसरातल्या सर्व सरपंच बांधवांच्या वतीने आम्ही एक धरणं आंदोलन करून लवकरात लवकर या मागणीला परिसरातून सर्व सरपंचांनी पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणचे आदरणीय सरपंच बांबळेताई आणि संबंधित सर्व सरपंचांचा त्यांच्या मागे जाहीर पाठिंबा आहे.
बांधकाम विभाग.